नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांचं कल्याण हे सहकार क्षेत्राच्या माध्यमातून झालं पाहिजे. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी शेती पिकवतो म्हणूनच आपणास अन्नधान्याचा पुरवठा होत असतोय. त्यामुळे सहकार क्षेत्रातून जास्तीत जास्त सुविधा शेतकऱ्यांना दिल्या पाहिजेत, असं प्रतिपादन माजी आमदार आणि केडीसी बँकेचे संचालक अमल महाडिक यांनी अनंतराव देसाई शेतकरी विकास सेवा संस्था मर्यादित पट्टणकडोली या संस्थेच्या विस्तारित नाबार्ड आणि केडीसी बँकेच्या फॅक्स टू मॅक्स या योजनेअंतर्गत शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या पहिल्या स्लॅबच्या शुभारंभ प्रसंगी केले. पुढे म्हणाले, सहकार क्षेत्रातून शेतकऱ्यांच्या जुन्या झालेल्या पाणीपुरवठा योजना या नवीन करण्याबाबत आपण संबंधित मंत्र्यांना निवेदन दिले. यातून शेतकऱ्यांना लाभ होणार. सहकार क्षेत्रात आता नवीन बदल झाले आहेत, त्यामुळे सहकार क्षेत्र चालवणं ही तारेवरची कसरत बनली आहे. सभासदांचं हित लक्षात घेता सहकार संस्थांनी कारभार केला पाहिजे. यावेळी मनोगत व्यक्त करताना संस्थेचे चेअरमन शिरीष देसाई यांनी संस्थेच्या कारभाराची माहिती सांगत संस्था आजपर्यंत सतत अवर्गमध्ये असल्याबद्दल सांगितलं. या कार्यक्रमासाठी गावचे उपसरपंच अमोल बाणदार, वडगाव बाजार समितीचे संचालक धुळगोंडा डावरे, भाजपा शहर अध्यक्ष राणोजी पुजारी, सुकुमार हुपरे, वसंत बोंगाळे, विजयसिंग रजपूत, संतोष सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर पवार, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवानराव निगवेकर यांनी केलं, तर आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन सिद्धगोंडा बोरगावे यांनी मानले. SB न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.